ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. आंबोलीमधील रेन हिल्स हॉटेलच्या बाजूला भटक्या कुत्र्यांनी एका खवले मांजराला पकडल्याची माहिती मिळताच वनक्षेत्रपाल प्रमिला शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचं पथक त्वरित घटनास्थळी दाखल झालं. या बचाव कार्यात जलद कृती दलाचे सदस्य प्रथमेश गावडे, वनरक्षक संग्राम देसाई, वनरक्षक बदाम राठोड, कल्पेश परब आणि प्रफुल्ल गावडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यांनी त्वरित आणि कौशल्यानं खवले मांजराला कुत्र्याच्या तावडीतून सोडवलं. बचावल्यानंतर या मांजरावर त्वरित वैद्यकीय उपचार करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार हा प्राणी पूर्णपणे बरा झाल्यावर त्याला पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वन विभाग तसेच मानद वन्यजीव रक्षक काका भिसे यांच्या उपस्थितीत या खवले मांजराला सुखरूप वनामध्ये सोडण्यात आलं. या दुर्मिळ प्राण्याला वाचून वन विभागानं वन्यजीव संरक्षणाप्रती त्याची बांधिलकी पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. खवले मांजर ही अतिशय दुर्मिळ प्रजात असून अंधविश्वासापोटी त्यांच्या खवल्यांच्या तस्करीसाठी मोठ्या प्रमाणावर त्यांची शिकार केली जाते. त्यामुळे ही प्रजात जगात अत्यंत धोक्यात आली आहे. वनविभाग आणि वन्यजीव संरक्षकांनी केलेल्या यशस्वी बचाव कार्यामुळे आंबोली परिसरात समाधानाचं वातावरण आहे. प्रथमेश गावडे यांच्या तत्परतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. या दुर्मिळ जीवांचे संरक्षण करण्यासाठी स्थानिकांनीही जागरूक राहणं गरजेचं आहे.
तर आम्ही हे ह्याला सतीचावडीला जात होता कल्पेश एका सोडायला, त्यावेळी त्याला दिसले कुत्र्यांनी खवले मांजर आणि हे करत होता. खवले मांजराला कुत्रे काहीतरी हे त्रास देत होते. लिंगाची रायच्या साईडला हॉटेल आहे त्या ठिकाणी. तेव्हा मग त्यांनी मला कॉल केला. कॉल केल्यानंतर तिथे जाऊन आम्ही चेक केलं असतं खवले मांजर होतं. खवले मांजर आमच्याकडे पिशवी नव्हती म्हणून प्रफुल्ल म्हणून आहे हॉटेलचा ओनर, तो त्याला पिशवी घेऊन बोलवलं आणि डिपार्टमेंटला कॉल केलं मी मॅडमांना आणि सरांना. तेव्हा मग तिथून घेऊन मी इथे आलो आपल्या फॉरेस्ट चेकपोस्टला.
डॉक्टरला दाखवून इकडं.